नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील देवीचे मुखवटे, वस्त्र, अलंकार आणि इतर गोष्टी दाखवणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. पण त्या अगोदर मी तुम्हाला लोकेशन सांगते. आज मी आलेली आहे श्री साई सुगंधी या शॉपमध्ये. हे शॉप आहे डोंबिवली ईस्टला, रामनगर पोलीस स्टेशनपासून थोडंसं पुढे आल्यानंतर तुम्हाला Shiv Mandir Road लागेल, त्याच्या राईट साईडलाच हे शॉप आहे. आणि शॉपमध्ये आल्यानंतरच बाहेरच तुम्हाला असे सुंदर देवी सजवलेल्या पाहता येतील. तर बघा, खूप सुंदर अशा सजवून ठेवलेल्या आहेत वेगवेगळ्या वस्त्रांमध्ये, अलंकारमध्ये आणि प्रत्येकाचे मुखवटेसुद्धा वेगळे आहेत. तर इथे तुम्ही मध्येच बघा, मस्त अशी एकवीरा आई आहे आणि एकवीरा आईला पण खूप छानपैकी सजवून ठेवलेलं आहे. नंतर इथे कोल्हापूरची महालक्ष्मी आहे आणि कोल्हापूरच्या महालक्ष्मीचे तर तुम्ही दागिने पण पाहू शकता. बघा, खूप सुंदर आहेत. म्हणजेच तुम्हाला अलंकारमध्ये पण आहेत ना वेगवेगळ्या प्रकारचे दागिने पाहता येणार आहेत, वस्त्र, हे सर्व आपण पाहणार आहोत. तर चला आता आपण आज जाऊन पहिले देवीचे मुखवटे पाहूयात. व्हिडिओची सुरुवात आपण देवीच्या मुखवट्यापासून करूया. तर इथे दादांनी बघा खूप मस्त असे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, कलरमध्ये इथे देवीचे मुखवटे ठेवलेले आहेत. तर आता मी तुम्हाला एक एक करून दाखवते. तर इथे बघा, हे महालक्ष्मीचा मुखवटा आहे आणि याच्यामध्ये बघा हे डोळे वगैरे तुम्ही बघाल, वर्क वगैरे बघा खूप छान केलेलं आहे. तर तुम्हाला प्लेनमध्ये पाहिजे असेल तर तो सुद्धा तुम्हाला इथे मिळेल. तुम्ही हा एक मुखवटा बघू शकता, पूर्ण डायमंड आणि मोत्यांचं वर्क केलेलं आहे. हा एक महालक्ष्मीचा मुखवटा आहे, बघा खूप सुंदर आहे आणि हा लेटेस्ट पीस आहे. म्हणजे आतापर्यंत आपण आहेत ना व्हाईट कलरमध्ये मुखवटे पाहत होतो, तर तुम्हाला आता हे अशा प्रकारचा पण मुखवटा मिळेल इथे. नथ, बिंदी, मोती, डायमंड हे पूर्ण सजवलेली हा तुम्हाला मुखवटा पाहता येईल. महालक्ष्मीच्या मुखवट्यामध्ये तुम्हाला 2-3 साईजमध्ये आणि डिझाईनमध्ये हे मुखवटे मिळतील. हा एक मुखवटा बघा पूर्ण मोत्यांनी सजवलेला आहे. त्यानंतर हा तर खूप सुंदरच आहे बघा, पिंक कलरचं इथे हे मुखवट्याला कलर आहे आणि त्याच्यावरती डायमंडची अशी डिझाईन केलेली आहे, खूप सुंदर आहेत. म्हणजे प्रत्येक मुखवटा बघाल ना तर तुम्हाला असा हा वेगवेगळा बघायला मिळेल. ह्या मुखवट्याला नथ जी केलेली आहे ती बघा खूप सुंदर अशी केली आहे. इथे एकविरा आईचा मुखवटा आहे, ह्याला कुठेही सजवलेला नाहीये. म्हणजे तुम्हाला जर प्लेनमध्ये पाहिजे असतील तर ते सुद्धा मुखवटे तुम्हाला इथे मिळतील. त्यांच्याकडे महालक्ष्मीच्या मुखवट्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आणि साईजमध्ये तुम्हाला हे मुखवटे मिळतील. तर हा मुखवटा बघा पूर्ण सजवलेला आहे, नथ घातलेली आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला हा एक मुखवटा दाखवते. मला मुखवट्याची साईज जर बघाल तर छोटी आहे आणि पूर्ण प्लेन आहे. हा मुखवटा आहे ना पूर्ण बघा डायमंडने सजवलेला आहे आणि खूप सुंदर वाटतोय. आणि इथे बघा हे असे मस्तपैकी लटकन पण लावलेले आहेत. आणि हा मुखवटा तुळजा भवानीचा आहे आणि हा पण याला कुठेही डायमंड वर्क केलेला नाहीये, पूर्ण प्लेन आहे. म्हणजे तुम्ही जर पूर्ण मुकुट बघाल तर पूर्ण गोल्डन कलरचा आहे आणि डोळे पण गोल्डन कलरचे आहेत. म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारामध्ये इथे तुम्हाला मुखवटे पाहता येतील.
हा तर मुखवटा बघा खूप सुंदर आहे आणि बाहेर पण ह्यांनी ना ह्या मुखवट्यामध्ये देवी सजवून ठेवलेली आहे. म्हणजे तुम्हाला ह्या मुखवट्यासाठी कोणत्या टाईपचं वस्त्र घ्यायचं आणि अलंकार घ्यायचे आहेत ते सुद्धा त्यांनी डिस्प्लेला लावलेले आहेत. मग तुम्ही जर हा मुखवटा घेताय आणि तुम्हाला कशी सजवायची ते पाहायचं असेल तर तुम्ही डिस्प्लेला पाहू शकता. बघा खूप सुंदर आहे, पूर्ण मोत्यांचं आणि कलरफुल डायमंडचं असं वर्क केलेलं आहे. ते ह्या देवीला बघा इथे केस आहेत, म्हणजे दोन्ही साईडला वेणी घातलेली आहे, झुमके आहेत, त्यानंतर पूर्ण डायमंड वर्क केलेलं आहे. एकविरा आईचा मुखवटा आहे, मगाशी मी तुम्हाला प्लेनमध्ये दाखवलेला आणि आता हे पूर्ण डायमंड वर्क केलेलं आहे. देवीचा मुखवटा पण बघा खूप छान आहे. म्हणजे ज्यांना एकविरा आईचं रूप तुम्हाला तुमच्या घरामध्ये पाहिजे असेल तर तुम्ही अशा प्रकारचा मुखवटा घेऊ शकता. एकदम जम्बो साईजमध्ये महालक्ष्मीचा हा मुखवटा आहे. तर बघा पूर्ण प्लेन आहे आणि बघायला पण खूप छान वाटते. यांच्याकडे आहेत ना देवीच्या मुखवट्यांमध्ये भरपूर डिझाईन आणि व्हरायटी आहेत. मी तुम्हाला आता सिलेक्टेड मुखवटे दाखवलेले आहेत आणि आता मी तुम्हाला आहे ना यांची प्राइस सुद्धा सांगते. तर दादा आता मला प्राइस सांगा.
स्टार्ट करूया हे कोल्हापूर महालक्ष्मीचं. हे मुखवटा फक्त 150 रुपयाला आहे आपल्याकडे, 150 रुपयाचं आहे.
अच्छा.
हे तुळजाभवानी या वर्षाचे लेटेस्ट फर्स्ट टाइम तुळजाभवानीच्या स्वरूपमध्ये जे देवीचा मुखवटा आहे ते 340 रुपयाचं आहे. हे आपण स्किन टोनमध्ये बघू, म्हणजे सर्वात प्रीमियम मुखवटा आपण एकदम नॅचरल लुकिंग देवी जे आपण म्हणतो, हे 1950चं आहे मुखवटा. हे फुल POP base आहे, POP marble powder base आहे, प्रीमियम मटेरियलमध्ये.
okay.
हे सजवलेली कोल्हापूर महालक्ष्मी, पूर्ण डायमंड आणि मोती वर्क सजवलेली कोल्हापूर महालक्ष्मी, हा मुखवटा 500 रुपीजचा आहे. हे स्किन टोनमध्ये आपण बघूया, दुर्गा देवीचं जे स्वरूप आहे स्किन टोनमध्ये, हा मुखवटा 1200 रुपयाचा आहे.
ओके.
हे महालक्ष्मीचं आपण जे पिकॉक पॅटर्न आहे त्यांचा इयरचं मोठा फेसिंगमध्ये, ते 380 रुपीजचं आहे. आता आपण एकविरा देवीमध्ये बघू. एकविरा देवीमध्ये आपल्याकडे 2 ते 3 पॅटर्न आहे. हे 2 पॅटर्न आहे, हे प्लेन आहे आणि हे एक सजावट केलेलं आहे.
अच्छा.
हां, हे प्लेन जे पॅटर्न आहे ते 325 रुपयाचं आहे आणि जे सजवलेलं आहे ते 450 रुपयाचं आहे.
आणि हे मोठ्या साईजमध्ये.
हे जम्बो साईजचं महालक्ष्मीचं हे मुखवटा 550 रुपयाचं आहे. हे आपण बघू शकतो किती मोठं आहे बघा.
आणि इथे वेणी घातलेला आहे तो.
हे डायमंड वर्क वेणी घातलेला, कानात झुमकेचं मोती वर्क केलेला हा मुखवटा 500 रुपीजचा आहे.
अच्छा. आणि इथे हा एक मुखवटा.
हा स्टोन वर्क हा पण 500 रुपीजचा आहे. हे स्टोन वर्कवाले ते 500 रुपयाच्या रेंजमध्ये आहे.
ओके.
ह्याच्या व्यतिरिक्त पण आपल्याकडे स्टोन वर्कमध्ये केलेले मुखवटे 200 रुपीजपासून स्टार्टिंग आहे.
अच्छा.
हे 240च्या रेंजमध्ये आहे. अशा प्रकारमध्ये नॉर्मली आपल्याकडे 200 रुपयापासून चांगल्यातले व्यवस्थित सजवलेले मुखवटे ऑल रेंजमध्ये अवेलेबल आहे. अप टिल जसं तुम्हाला पाहिजे डिझाईन, पॅटर्न, वर्क जसं तुम्ही घेणार त्या हिशोबाने.
आता मी तुम्हाला जे मुखवटे दाखवले ते 150 रुपयापासून ते 2000 रुपयापर्यंत सर्व टाईपमध्ये तुम्हाला यांच्याकडे मी मुखवटे दाखवलेत आणि खूप सुंदर आहेत. देवीचे मुखवटे पाहिले, आता आपण वस्त्र पाहूयात. तर बाहेरच डिस्प्लेला इथे बघा खूप सुंदर असे सर्व साईजमध्ये वस्त्र लावलेले आहेत आणि हे रेडीमेड वस्त्र आहेत, तुम्हाला काही करायचं नाहीये. तर इथे सर्वात लहान साईज आहेत. आता ह्याच्यामध्ये मी तुम्हाला कलर दाखवते. बघा खूप सुंदर असे कलर आहेत, ग्रीन कलर, ब्ल्यू कलर. आणि जर तुम्हाला अशा डिझाईनमध्ये पाहिजे असतील तर त्या डिझाईनमध्ये सुद्धा तुम्हाला हे वस्त्र मिळतील.
तर हे एक वस्त्र बघा, म्हणजे इथे भरपूर वस्त्र आहेत. म्हणजे तुम्हाला एकाच कलरमध्ये पाहिजे असतील तर बघा खूप सुंदर असे ऑरेंज कलरचं वस्त्र पण बघा खूप छान आहे. सर्वात लहान साईजमध्ये वस्त्र घेतलं तर 130 रुपयाला मिळेल. हे येल्लो कलरचं वस्त्र आहे आणि बघा मरून कलरची बॉर्डर आहे. आणि जर तुम्हाला डिझाईनमध्ये वस्त्र पाहिजे असतील तर असे हे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये कलरमध्ये हे सर्व वस्त्र तुम्हाला मिळतील. तर हे एक वस्त्र पण पाहू शकता बघा खूप सुंदर आहे. डिझाईननुसार प्रत्येक वस्त्राची प्राइस वेगवेगळी आहे. तर आता आपण थोडेसे मीडियम साईजचे वस्त्र पाहूयात. ते तर बघा कलर खूप छान आहे, ऑरेंज कलरमध्ये आहे आणि ह्या वस्त्राची प्राइस आहे 350 रुपये. राणी कलरमध्ये, त्यानंतर रेड कलर, तर असे बरेच कलर आहेत. आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये जर पाहिजे असेल तर त्या टाईपमध्ये सुद्धा तुम्हाला इथे वस्त्र मिळेल. तर हा एक वस्त्र बघा खूप छान आहे, पूर्ण डिझाईन केलेली आहे या वस्त्राला. जर तुम्हाला पैठणीमध्ये पाहिजे असेल तर बघा खूप मस्त असे वस्त्र आहेत. यांच्याकडे हे बरेच कलर आहेत. तर बघा हा एक वस्त्र बघा खूप मस्त आहे. तर इथे आल्यानंतर ना हे असे बॉक्समध्ये हे असे वस्त्र ठेवलेले आहेत. हे एक वस्त्र बघू शकता खूप मस्त आहे. याच्यामध्ये तुम्हाला मी आणखीन 2-3 कलर दाखवते. तर बघा म्हणजे एकाच पॅटर्नमध्ये ना तुम्हाला असे बरेच कलर पाहता येतील. बघा हा पण खूप सुंदर कलर आहे. तर याची प्राइस आहे 425 रुपये. म्हणजे डिझाईननुसार आहे ना प्रत्येक वस्त्राची प्राइस वेगवेगळी आहे. तुम्हाला जे वस्त्र दाखवलं त्याच्यामध्ये ही थोडीशी लहान साईज आहे. आता याच्यामध्ये आपण कलर पाहूया. तर बघा खूप सुंदर असे कलर आहेत, म्हणजे पैठणीमध्ये जसे मगाशी कलर दाखवले ना त्याच कलरमध्ये, पण साईज खूप छोटी आहे याच्यामध्ये. तर हे 280 रुपयाला तुम्हाला मिळतील. तर याच्यामध्ये हा ग्रीन कलर पण बघा खूप छान दिसतोय. बघा म्हणजे हे पूर्ण असे प्लेट केलेले आहेत. जेव्हा तुम्ही तुमच्या कलशाला हे जेव्हा तुम्ही वस्त्र परिधान कराल ना तेव्हा खूप सुंदर, आणि त्याच्यावरती तुम्ही मुखवटा लावल्यानंतर आहेत ना हे वस्त्र पण खूप छान दिसतील. म्हणजे तुम्हाला इथे आल्यानंतर तुम्हाला सर्व साईजमध्ये हे वस्त्र दिसतील. बघा हे राणी कलरमध्ये हे वस्त्र आहे. त्यानंतर आपण इथे ऑरेंज कलरमध्ये पाहूया. तर ह्या वस्त्रामध्ये आणि ह्या वस्त्रामध्ये बघाल तर बघा ह्याच्यामध्ये पूर्ण अशा ह्या प्लेट केलेल्या आहेत, जास्त प्लेट आहेत आणि ह्या अशा गोल राऊंडेडमध्ये प्लेट केलेले आहेत. तर असे ना थोडेफार तुम्हाला डिफरन्स मिळतील. तर हे बघा जसं आपला साडीचा पदर असतो ना त्याच्यामध्ये हे वस्त्र बनवलेलं आहे. ज्यांच्याकडे वस्त्रांमध्ये भरपूर डिझाईन आणि कलर आहेत आणि सर्व साईजमध्ये आहेत. आता तुम्हाला तर 3 साईज दाखवलं तर अजून एक एका साईजमध्ये आहे, हे मीडियम साईजमध्ये आहेत आणि प्रत्येकामध्ये ना तुम्हाला अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये पाहता येईल. तर हे बघा आपली जशी जरीची साडी असते ना त्याच्या ह्या पदरापासून हे वस्त्र बनवलेले आहेत आणि याची प्राइस आहे 340 रुपये. तर आता मी तुम्हाला कलर दाखवते. ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला हे असे एवढे कलर पाहता येईल. हे बघा हे 2 कलरमध्ये बनवलेलं आहे, सुंदर म्हणजे असे वेगवेगळे कलर पाहिजे असेल तर इथे बघा डार्क ब्ल्यू आणि राणी कलरमध्ये आहे. म्हणजे याची पण प्राइस आहे 340 रुपये. तर आता आपण याच्यामध्ये अजून कलर पाहूयात. जसे युनिक कलर असतील ना ते मी तुम्हाला आता दाखवते. तर हे फक्त नुसतं वस्त्र नाही आहे, तर ह्याच्यामध्ये चुनरी सुद्धा आहे आणि हा पूर्ण सेट तुम्हाला 340 रुपयाला मिळणार आहे. आता आपण ओपन करून पाहूयात की काय काय आहे ते.
तर बघा हे वस्त्र आहे जे आपण कलशाला असं बांधतो मस्तपैकी आणि वरती आपला मुखवटा असणार आहे आणि जो मुखवटा असणार आहे त्याच्यावरती आपण हा असा दुपट्टा म्हणजे चुनरी जी असते ती ठेवते. तर बघा ही अशा प्रकारे असणार आहे. आता मी तुम्हाला प्लेनमध्ये हे वस्त्र दाखवते. तर आता प्लेनमध्ये पण तुम्हाला red colour, pink colour, yellow colour आणि कलर पण बघा खूप सुंदर आहेत, म्हणजे डार्क कलरचे हे वस्त्र आहेत. हे बघा छान आहेत आणि जी बॉर्डर दिली आहे ना ती कॉन्ट्रास्टमध्ये दिलेली आहे, त्यामुळे तुम्ही हे वस्त्र जे आपल्या कलशाला तुम्ही घालता ना तेव्हा खूप छान दिसतं. आणि आता हे सर्व वस्त्र जे आहेत ना ते आहेत 240 रुपयाला. बघा इथे त्यांनी रेट पण लिहिलेला आहे. म्हणजे तुम्हाला ज्या साईजमध्ये ज्या डिझाईनमध्ये वस्त्र पाहिजे असतील ना ते सर्व वस्त्र तुम्हाला इथे मिळतील. तर याच्यापेक्षा पण तुम्हाला मोठी साईज पाहिजे असेल तर ती सुद्धा इथे मिळेल. तर बघा ही जम्बो साईज आहे. ते बघा केवढं मोठं हे वस्त्र आहे. तर याची MRP आहे 375 रुपये आणि तुम्हाला डिस्काउंट करून मिळणार आहे 325 रुपयाला. आता मी याच्यामध्ये तुम्हाला कलर दाखवते. तर बघा एक कॉन्ट्रास्टमध्ये हे जम्बो साईजमध्ये वस्त्र आहेत. ग्रीन आणि ऑरेंज कलरचं कॉम्बिनेशन, रेड आणि येल्लो कलरचं कॉम्बिनेशन. हे तर बघा किती सुंदर आहे. नटून थटून जर देवीला तुम्हाला सजवायची असेल ना तुम्ही हे जम्बो साईजमध्ये वस्त्र घेऊ शकता. शॉपमध्ये एंट्री करतानाच बाहेर तुम्हाला असं डिस्प्लेला सर्व साईजमध्ये हे वस्त्र पाहायला मिळतील आणि प्रत्येक डिझाईनमध्ये यांनी इथे हे वस्त्र लावलेले आहेत. तुम्हाला कोणत्या टाईपमध्ये वस्त्र पाहिजे, कुठल्या डिझाईनमध्ये, हे तुम्ही इथे बघा आणि तुम्ही इथे बाहेर तुम्हाला जसे मी सेट दाखवले त्याच्यामध्ये तुम्ही त्या त्या कलरमध्ये हे वस्त्र घेऊ शकता. तर इथे पण बघा खूप सुंदर असे कलर लावलेले आहेत आणि तुम्हाला कशा प्रकारे देवी सजवायची आहे तो पण डिस्प्ले इथे लावलेले आहेत. म्हणजे तुम्ही वस्त्र घेतल्यानंतर तुमची देवी अशा प्रकारे दिसणार आहे. वस्त्र पाहिले, आता आपण देवीचे दागिने पाहूयात. नथपासून सुरुवात करूया. नथमध्ये पण तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, कलरमध्ये, लहान मोठ्या साईजमध्ये नथ पाहता येतील. तर इथे ही डायमंडमध्ये नथ आहे. तुम्हाला जर अशा डिझाईनमध्ये नथ पाहिजे असतील तर त्यासुद्धा तुम्हाला इथे पाहता येईल. ही बघा ही पूर्ण मोत्याची नथ आहे. तर ही एक नथ बघा पूर्ण मोत्याची आहे. त्यानंतर जर तुम्हाला अशी गोल्डनमध्ये नथ पाहिजे असेल तर तीसुद्धा तुम्हाला मिळेल. तर इथे असे ना ह्या प्रत्येक बॉक्समध्ये तुम्हाला अशा वेगवेगळ्या नथी पाहायला मिळेल. तर ही बघा ही व्हाईट कलरच्या मोत्यांमध्ये नथ आहे. तर याची प्राईस आहे 40 रुपये. आणि तुम्हाला जर इथे एकदम नाजूक अशा नथ पाहिजे असतील तर त्यासुद्धा इथे मिळतील. तर आता मी तुम्हाला एक एक करून दाखवते. ही बघा पूर्ण डायमंडची नथ आहे. मोत्यांमध्येच तुम्हाला अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला या नथ पाहता येईल. तर ही एक नथ बघा. तर इथे आल्यानंतर ना हे असे सर्व बॉक्स भरून ह्या सर्व नथी आहेत. तुम्हाला जी नथ पाहिजे ती नथ तुम्ही इथे घेऊ शकता. तर ही एक नथ बघा, तर याची प्राईस आहे 36 रुपीज. म्हणजे तुम्ही जशी नथ घेणार आहे त्याप्रमाणे त्याची प्राईस असणार आहे. त्यानंतर इथे देवीसाठी लागणारे झुमकेसुद्धा आहेत आणि झुमक्यांमध्ये तुम्हाला बघा हे सर्व अशा प्रकारे तुम्हाला झुमके पाहता येतील. तर याची प्राईस आहे 25 रुपीज. जर तुम्हाला मोत्यांमध्ये जर झुमके पाहिजे असतील तर ते सुद्धा मिळतील. याच्यामध्ये ना फक्त डायमंडचा कलर वेगळा आहे. बघा इथे रेड कलर, ब्ल्यू कलर, याच्यामध्ये ग्रीन कलरमध्ये हे असे हे झुमके आहेत आणि याची प्राईस आहे 30 रुपीज. ठुशी बघूया, मोत्यांची ठुशी आहे. तर इथे हे असे ठेवलेले आहेत. आणि जर तुम्हाला इथे नारळावरती जर मुखवटा पाहिजे असेल, फक्त डोळे, कान, नाक, तर तो सुद्धा मुखवटा यांच्याकडे आहे. तर बघा सेम आहेत. याची प्राईज आहे 75 रुपीज. आणि नुसतं फक्त तुम्हाला जर वरती मुखवटा नको आहे, फक्त कान, नाक हे अशा प्रकारे पाहिजे असेल तर तो सुद्धा मुखवटा तुम्हाला मिळणार आहे. तर आणि याची प्राईज आहे 30 रुपीज. म्हणजे तुम्हाला जसे पाहिजे त्या टाईपमध्ये तुम्हाला यांच्याकडे मुखवटे मिळतील. तर आता इथे मंगळसूत्रसुद्धा आहेत. तर हे मंगळसूत्र आहेत बघा, याची प्राईज आहे 80 रुपये. यांच्याकडे 3 साईजमध्ये लक्ष्मी हार आहेत. हा सर्वात छोटा आहे, हा आहे 120 रुपयाला. त्यानंतर जर तुम्ही मीडियम साईजमध्ये घेतलं तर हा आहे 200 रुपयाला. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एकदम मोठ्या साईजमध्ये हार पाहिजे असेल तर तो आहे 240 रुपयाला. अशा ह्या 3 साईजमध्ये तुम्हाला इथे हे हार मिळतील. आणि तुम्हाला जर कॉईनमध्ये लक्ष्मी हार पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये पण तुम्हाला 3 साईज मिळते. हा सर्वात लहान आहे, तो आहे 100 रुपयाला. मीडियम साईजमध्ये कॉईन हार आहे, तो आहे 120 रुपयाला. आणि सर्वात मोठा लक्ष्मी हार आहे तो आहे 150 रुपयाला, म्हणजे 150 रुपयाला आहे. महालक्ष्मीचा जर तुम्ही मुखवटा घेताय आणि त्याला सजवण्यासाठी तुम्हाला जर हा सेट पाहिजे असेल ना तर याची प्राइस आहे 240 रुपये. आता मी तुम्हाला लक्ष्मी हारमध्ये 2-3 प्रकार दाखवले, तर अजून हा एक प्रकार आहे. तर आता आपण पहिले ओपन करून पाहूया. तर हा एक लक्ष्मी हार आहे आणि हा आहे 40 रुपयाला. तर तुम्ही अशा प्रकारे पण बघा मग लक्ष्मी हार घेऊ शकता. याच्यामध्ये हे ठेवलेले आहे, तुम्हाला जो पाहिजे तो तुम्ही इथे घेऊ शकता. आणि तुम्हाला जर छोट्या साईजमध्ये हार पाहिजे असेल तर हा आहे 30 रुपयाला. हा पण खूप सुंदर आहे, म्हणजे तुम्ही जो कलश असणार आहे त्याच्या अगदी एकदम असं जवळ असं तुम्ही हा हार घालू शकता. हा इथे पुतळी हार आहे आणि पण बोरमाळ आहे आणि ह्याला ना डायमंड कट केलेलं आहे. ह्या पाचही हारांची प्राइस आहे 20 रुपये. मंगळसूत्रामध्ये पण 2-3 प्रकार आहे. तुम्हाला जर प्लेन मंगळसूत्र पाहिजे असेल आणि फक्त 2 वाट्या तर हे तुम्हाला 20 रुपयाला मिळेल. त्याच्यानंतर इथे हे एक मंगळसूत्र आहे, खाली मणी आणि वाट्यांचं आहे, हे आहे 80 रुपयाला. तुम्हाला मणी आणि गोल्डन मण्यांमध्ये पाहिजे असेल विथ वाटी आहे, हे पण 80 रुपयाला आहे. हे सिंपल आहे बघा, इथे दोरीचं आहे, म्हणजे कमी जास्त करू शकता. हे सर्व मंगळसूत्र तुम्हाला 20-20 रुपयाला मिळते आणि याच्यामध्ये बघा असे डिझाईन आहेत. आणि हे बघा डिस्को मण्यांचं हे मंगळसूत्र आहे, हे आहे 70 रुपयाला. तर आता याच्यामध्ये ना यांच्याकडे मंगळसूत्रामध्ये तुम्हाला बऱ्याच डिझाईन मिळतील. हे मंगळसूत्र आहे 80 रुपयाला. इथे ठुशी आहे, ठुशी 40 रुपयाला आहे. तर याच्यामध्ये बघा ही अशा प्रकारे ठुशी आहे, म्हणजे इथे तुम्हाला हे अशा प्रकारे पाहता येतील. तरी बघा हे मंगळसूत्र आहे 80 रुपयाला. म्हणजे मंगळसूत्र जसं मी तुम्हाला सांगितलं वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला इथे मंगळसूत्र मिळतील. आणि जसे मी तुम्हाला आता हार तर दाखवले, बोरमाळ आहे, त्यानंतर इथे पुतळी हार. स्टार्टिंग 20 रुपयापासून यांच्याकडे अलंकार आहे. तुम्हाला जे पाहिजे ते अलंकार तुम्ही इथून घेऊ शकता.
इथे तुम्हाला मुखवटा सेटसुद्धा मिळेल. या मुखवटा सेटमध्ये तुम्हाला मुखवटा, त्यानंतर वस्त्र, 2-3 प्रकारचे अलंकार, त्यानंतर हा असा छोटासा हार, झुमके, हे सर्व तुम्हाला पूर्ण सेट मिळणार आहे. आणि हा सेट आहे 350 रुपयाला. याच्यामध्ये पण तुम्हाला बघा असे वेगवेगळे कलर तुम्हाला मिळतील. म्हणजे तुम्हाला जर सिंगल सिंगल घ्यायचा नसेल आणि तुम्हाला पूर्ण सेट पाहिजे असेल ना तर तो सेटसुद्धा तुम्हाला इथे मिळेल. फॅन्सी वस्त्र पाहिजे असतील ना तर ते सुद्धा मिळतील. 120 रुपयापासून स्टार्टिंग आहेत. आणि हे बघा, म्हणजे तुम्हाला जर असं सिक्वेन्स वर्क केलेलं असं ह्याच्यामध्ये जर तुम्हाला हे पाहिजे असेल, वस्त्र पाहिजे असतील किंवा बांधणीमध्ये हे वस्त्र आहेत तर यांच्याकडे पूजा मांडण्यासाठी वेगवेगळे आसन आहेत. सर्व साईजमध्ये तुम्हाला इथे मिळतील आणि प्रत्येकामध्ये ना वेगवेगळी अशी डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील देवीसाठी लागणारे मुखवटे, वस्त्र, अलंकार आणि इतर सर्व गोष्टी दाखवलेल्या आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.